तुमच्यासोबत कोण आलंय?
माझी बायको आली.
नर्स, बोलवा त्यांना. बसा. हे बघा, यांच्या तपासणीनुसार त्यांना एमर्जन्सी मोतीबिंदू ऑपरेशनची गरज आहे, पण त्यापूर्वी आपण काही तपासण्या करून घेऊया, ब्लड टेस्ट वगैरे, आणि त्यानंतर आपण त्यांना इथे ॲडमिट करू, मग ऑपरेशनची सुरुवात करू. ओके? काय झालं? तुमच्या चेहऱ्यावर इतकी नाराजी का?
डॉक्टर साहेब, आम्हाला परवडणार नाही, आम्ही गरीब माणसं, आम्ही नंतर येतो.
अहो, don't worry, त्याची चिंता आता तुम्ही नका करू, ती चिंता आप्पा करतील.
म्हणजे?
म्हणजे तुम्ही जिथे आलाय ते भगवान महादेव सांबरे हॉस्पिटल आहे आणि इथे सगळे उपचार, तपासण्या आणि ऑपरेशन्स विनामूल्य केले जातात.
काय?
होय, तुम्ही काळजी सोडा आणि निलेश भगवान सांबरे म्हणजे आपल्या सगळ्यांचे लाडके आप्पा यांच्या समाज कार्याचा लाभ घ्या.
शस्त्रक्रियेची 24 तास मोफत सुविधा असलेले सुसज्ज बेड्सचे रुग्णालय या भागात खूप महत्त्वाचा आधार आहे.
130
या रुग्णालयात गोरगरीब रुग्णांसाठी 6 बेड्स असलेले ICU विभाग आहे. येथे सर्व आजारांवर मोफत उपचार केले जात असून जन्मताच कमी वजनाच्या बालकांसाठी NICU कक्ष आहे. ग्रामीण भागातील प्रत्येक रुग्णाला मोफत आरोग्य सेवा मिळावी यासाठी दरवर्षी 200हून अधिक आरोग्य शिबिरे घेऊन रुग्णांवर उपचार केले जातात. हजारो मोतीबिंदू रुग्णांचे ऑपरेशन व हजारो रुग्णांना मोफत चष्मे वाटप देखील केले जातात. ग्रामीण भागातील रुग्णांना अधिकाधिक चांगल्या सुविधा अगदी मोफतरित्या प्राप्त व्हाव्यात यासाठी श्री भगवान महादेव सांबरे अत्याधुनिक मोफत रुग्णालयात सर्व प्रकारच्या आरोग्य सुविधा मोफत पुरवल्या जातात.